नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या भावामध्ये जवळपास सगळीकडेच सुधारणा होत आहे आणि त्यासोबतच आवक देखील वाढत आहे. हे भाव कालचे म्हणजेच पंचवीस जूनचे आहेत. आणि त्यासोबतच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात बाजार समित्यांमध्ये कांद्याचा भाव कसा आहे. बाजार समिती आहे चांदवड, आवक आलेली आहे सात हजार दोनशे क्विंटलची, किमान दर आहे एक हजार दोनशे एक रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सातशे त्रेपन्न रुपये आणि सर्वसाधारण दर आहे दोन हजार आठशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत, आवक आलेली आहे अठरा हजार क्विंटलची, किमान दर आहे आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार सहाशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर आहे तीन हजार दोनशे पन्नास रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे रामटेक, आवक आलेली आहे दहा क्विंटलची, किमान दर आहे चार हजार रुपये ते जास्तीत जास्त दर आहे चार हजार दोनशे रुपये आणि सर्वसाधारण दर आहे चार हजार शंभर रुपये. तरी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.